तर बघा तर बघा काय बातमी आहे आणि हे परिपत्रक काय, कंत्राटी भरतीबाबतचं आपण सविस्तर जाणून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. तसेच राज्यात डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डी एड व बी एड अर्हताधारक पात्र उमेद बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. त्यांना यास्तव दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड बी एड अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासनाने काय झालेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या उपरोक्त क्रमांक चार येथील शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. म्हणजे तो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय होता, ज्यामध्ये वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक शिक्षक सेवानिवृत्त आणि एक डी एड बी एड बेरोजगार, एक डी एड बी एड अर्हताधारक शिक्षक कंत्राटी पद्धतीनं असं जे होतं ते आता तो तो खारिज करण्यात आला. आता नवीन शासन निर्णय काय झालेला आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण तरतुदी हे पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. सदर नियुक्तीसाठी शासन निर्णयानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणते लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एक शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीची वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. मानधन रुपये पंधरा हजार प्रतिमहा राहील. एकूण बारा रजा राहतील. एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा विनावेतन असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणं आवश्यक राहील. बंधपत्र हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षक पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र घेण्यात यावे. बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबत, तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही. सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वीच करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत आक्षेप राहणार नाही याचे याचा देखील उल्लेख करण्यात यावा.
अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच रा असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी पात्र इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्तीचे आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार शिक्षण आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करायच्या शारीरिक शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्य दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवे सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचं निदर्शनास आलं तर त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. करार पद्धतीने नियुक्तीत करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्र, माहिती व आधार सामग्रीबाबत गोपनीयता पाळणं आवश्यक राहील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीला त्याच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्याच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावर सेवा समाप्त करण्यात येईल. शाळांची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात आलेली डी एड व बी एड बी एड अर्थधारक कंत्राटी शिक्षक सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षक सेवा आपोआप संपुष्टात येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात जर व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. ज्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या स्थानिक स्वराज्य संस्था शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावं. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदली जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. म्हणजे दोन्ही जर इंटरेस्टेड असले बदली करण्यासाठी तर सेवाज्येष्ठ शिक्षकाची बदली करावी आणि दोन्ही जर बदली करण्यासाठी इच्छुक नसतील तर कनिष्ठ शिक्षकाची बदली करावी असं म्हटलेलं आहे. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. तर बघा, जर कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये असं सुद्धा म्हटलेलं आहे. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण केंद्रप्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी, शिक्षणाधिकारी प्रथम यांचं नियंत्रण असेल. संदर्भी शासनपत्रक दिनांक सात जुलै दोन हजार तेवीस व शासन पंधरा जुलै दोन हजार चोवीस अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना आपल्या दहापेक्षा जास्त पस पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. यासाठी देण्यात आलेले येणारं मानधन सदर शासन निर्णय दिनांकापासून पंधरा हजार एवढं राहील. सदर बाबीवर होणारा खर्च अनुदानातून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्था शाळांना लागू राहतील, म्हणजे फक्त सरकारी शाळांसाठीच हा शासन निर्णय लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.